भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हीच माझी सगळ्यात पहिली प्रायोरिटी राहील. त्यामुळे मला मी माझ्यासोबत कोण दिसतंय, मी कुठं जेवण करतोय, मी कुठं काय केलंय, याच्यात फार फंदात पडू नका. माझी सगळ्यात पहिली प्रायोरिटी आहे ती भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हीच आहे. आणि कोणी किती जवळ बसला तरी काम भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचंच पहिलं होईल, याच्यामध्ये निश्चिंत राहा, बिलकुल निश्चिंत राहा, काही काही असू दे. त्यामुळे माझा माझा आपल्याला सांगणं अगदी ठामपणे ठामपणे आहे की याच्यामध्ये कुठली शंका कुशंका ठेवायचं कारणच नाही. त्यामुळं आपण जी संघटना पुढे घेऊन चाललोय, जी जबाबदारी मला संघटनेनं आज दिलेली आहे, सरकारचा प्रतिनिधी म्हणून आज मी आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, पण सरकार आणि या जिल्ह्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यातला दुवा म्हणून, प्रशासन प्रशासनातला दुवा म्हणून ही जबाबदारी माझ्यावर आहे, हे पालकत्व माझ्यावर आहे आणि हे पालकत्व यशस्वीपणे पार पाडावं, जी जबाबदारी यशस्वीपणे पार पाडावी म्हणून मी आपल्या सगळ्यांचं सहकार्य मला अपेक्षित आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन, अध्यक्षांनी माझ्याबरोबर काही जबाबदाऱ्या माझ्यावर टाकल्या. अध्यक्षांनी सांगितलं की भाऊ तुम्ही पालकमंत्री म्हणून आला तर महिन्यातनं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना आमच्या कार्यालयामध्ये एक तास द्यावा. मी अध्यक्षांना सांगतो की महिन्यातनं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला एक दिवस नाही दोन दिवस.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.